लाडक्या बहिणींसाठी डबल खुशखबर आलेली आहे. आज मकर संक्रांतीचं गिफ्ट महिलांना एकवीसशे रुपये अधिक एकवीसशे रुपये असे चार हजार दोनशे रुपये आज महिलांच्या बँक खात्यात संध्याकाळी सात वाजेपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि हे डबल गिफ्ट देण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये जी लाडकी बहीण योजना चालू आहे तिला मिळालेलं अभूतपूर्व यश पाहून मोदी सरकारने देखील म्हणजे केंद्र सरकारने देखील केंद्रीय स्तरावर म्हणजे संपूर्ण भारतासाठी लाडली बहन योजना सुरू करण्याचं निश्चित केलेलं आहे. जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर आतापर्यंत ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळालेले आहेत अशा सर्व महिलांना केंद्राच्या लाडली बहीण योजनेसाठी पात्र धरण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला फॉर्म तर भरावा लागेल, परंतु मकर संक्रांतीचं गिफ्ट मात्र फॉर्म न भरता सुद्धा थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. बघा, फक्त महाराष्ट्रातच नाही तर ज्या ज्या राज्यांमध्ये महिलांसाठी अशा प्रकारे लाडली बहिणा योजना, लाडकी बहीण योजना या योजना सुरू आहेत तर त्या ठिकाणच्या पात्र महिलांना केंद्र सरकारचे देखील एकवीसशे रुपये आजपासून प्राप्त व्हायला सुरुवात होईल. थोडक्यात महिलांसाठी डबल गिफ्ट आहे. महाराष्ट्र सरकारचे लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आणि केंद्र सरकारचे लाडली बहना योजनाचे एकवीसशे रुपये, टोटल चार हजार दोनशे रुपये मकर संक्रांतीच्या आधीच संक्रांतीचं गिफ्ट म्हणून सरकारकडून आपल्याला मिळणार आहेत. लाडक्या बहिणींनो, माझ्याकडे दोन मिनिटे कृपया लक्ष द्या. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसोबतच केंद्र सरकारची लाडली बहीण योजना देखील हवी असेल तर त्यासाठी केंद्र सरकारनं दोन अतिशय महत्त्वाच्या अटी घातलेल्या आहेत आणि ज्या महिला या अटींमध्ये बसतील फक्त त्याच महिलांना लाडली बहीण योजनेचे एकवीसशे रुपये सुद्धा मिळणार आहेत. आता या दोन अटी कोणत्या? आता तुम्हाला माहिती आहे की आपल्या ज्या सर्वसाधारण अटी आहेत त्या म्हणजे आपलं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी पाहिजे, आपल्या घरामध्ये फोर व्हीलर नसावी, आपल्या घरामध्ये कोणीही शासकीय नोकरीला किंवा महामंडळामध्ये नसावं, या सगळ्या गोष्टी आपल्याला ठाऊक आहेत. किंवा आपल्या घरामध्ये सगळं सर्व सदस्यांच्या नावावर पाच एकरपेक्षा जास्त जमीन नसावी, हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. आता या व्यतिरिक्त म्हणजे या अटी तर आहेतच, परंतु त्या व्यतिरिक्त अजून दोन अतिशय महत्त्वाच्या अटी केंद्र सरकारनं घातलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक ऐका. बघा, केंद्र सरकारची योजना आहे आणि त्याच्यामुळे आधार कार्ड अतिशय महत्त्वाचं ठरतं. तर आधार कार्ड आधार कार्डवरती तुमच्या नावाचं जे स्पेलिंग आहे, जे तुमचं नाव आहे, हे तुमचं नाव म्हणजे तुमच्या आधार कार्डची तुमच्या बँकेमध्ये के वाय सी झालेली असणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही तर के वाय सी केलेली आहे, परंतु लक्षात घ्या, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म भरला त्या फॉर्ममध्ये तुम्ही जे नाव टाकलेलं आहे त्या नावाचं स्पेलिंग, तुमच्या आधार कार्डवरचं स्पेलिंग आणि बँक अकाउंट म्हणजे बँक खात्यावरचं स्पेलिंग या तिन्ही गोष्टी तंतोतंत जुळायला हव्यात, त्याच्यामध्ये चूक व्हायला नको. कारण राज्य सरकार एक वेळ लहान सहान चुका दुर्लक्ष करतं, कारण आपण पाहिलं की आपले जे फॉर्म व्हेरीफाय झाले, आपले जे फॉर्म मंजूर झाले, घाईघाईमध्ये शासनानं मंजूर केले होते, परंतु आता ही केंद्राची योजना आहे आणि अशा वेळी नावामध्ये असलेला छोटासा बदल देखील तुम्हाला एकवीसशे रुपयांपासून वंचित ठेवू शकतो, तुम्हाला एकवीसशे रुपये त्या ठिकाणी मिळणार नाहीत. तेव्हा आज आत्ता ताबडतोब तुम्ही ही गोष्ट चेक करा की तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मवर तसंच तुमच्या आधार कार्डवर आणि तुमच्या बँक खात्यावरती नक्की कसं नाव आहे. ठीक आहे, आता ही महत्त्वाची अट नंबर एक. दुसरी गोष्ट, कोणतीही केंद्र सरकारची योजना जेव्हा लागू होते तेव्हा आपलं नाव हे रेशन कार्डवरती असणं बंधनकारक असतं. मी तुम्हाला मागच्या महिन्यात वारंवार सांगितलं होतं की रेशन कार्डची केवायसी करून घ्या. जर तुम्ही केवायसी केलेली नसेल तर तुम्ही या योजनेपासून मुकाल, म्हणजे तुम्हाला केंद्र सरकारच्या लाडली बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आता ही रेशन कार्ड केवायसी म्हणजे नक्की काय असतं, तर बघा, जर तुम्ही केलेली नसेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारनं त्या ठिकाणी एक महिन्याचा अतिरिक्त कालावधी वाढवलेला आहे. तुम्ही ताबडतोब तुमचं रेशन कार्ड घेऊन, किंवा रेशन कार्डची गरज नाही, तुमचं आधार कार्ड घ्या आणि तुमच्या जवळपास जिथे कुठे रेशन दुकान आहे, तुमच्या गावातच जायला पाहिजे, तुमच्या शहरात असं काही अट नाही. तुम्ही कामानिमित्त जर गावाबाहेर आहात, तुमच्या राहत्या ठिकाणापासून लांब आहात, जिथे कुठे तुम्ही आहात त्या ठिकाणचं रेशन दुकान गाठा आणि त्या रेशन दुकानदाराला सांगा की मला रेशन केवायसी करायची आहे आणि यासाठी तुम्ही फक्त तुमचा आधार नंबर सांगा. त्या रेशन दुकानदाराकडे एक फोर जी इपॉस मशीन आहे, त्या इपॉस मशीनवर फक्त तुम्ही अंगठा स्वतःचा द्यायचा आहे आणि तो रेशन दुकानदार तुमच्या डोळ्यांचं स्कॅनिंग करेल. बस एका मिनिटाच्या आत तुमची रेशन केवायसी होऊन जाते, रेशन कार्ड केवायसी होते. आता तुमची रेशन कार्ड केवायसी व्यवस्थित पार पडलेली आहे का नाही तर हे पाहण्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरवरून, जसं आपण गेम्स वगैरे डाउनलोड करतो, वेगवेगळे ॲप घेतो, तर त्या प्ले स्टोअरवरून आपण मेरा राशन नावाचं ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये तुमच्या रेशन कार्डवर जो नंबर आहे तो टाका. तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल की तुमच्या कुटुंबातल्या किती लोकांची online ration card K Y C झालेली आहे. जर तुमच्या घरातल्या सगळ्या माणसांची नावं दिसत असतील तर आता काहीही करण्याची गरज नाही, परंतु जर काही लोकांची नावं गायब असतील, वगळलेली असतील तर मात्र तुम्हाला अडचण येणार आहे, कारण तुम्हाला रेशन कार्ड तुमची केवायसी ही चुकीची झालेली आहे किंवा ती अपूर्ण झालेली आहे. तेव्हा दोन अटी लक्षात घ्या, नावामध्ये गोंधळ नको आणि रेशन कार्ड ऑनलाईन रेशन कार्डवरती आपलं नाव दिसायला हवं. तर या दोन गोष्टींची आपण त्या ठिकाणी काळजी घ्या. आता बघा, आता पुढची महत्त्वाची गोष्ट, आता या दोन गोष्टी जर आपल्या पूर्ण असतील तर आज संध्याकाळी सात वाजता, आज रात्री सात वाजल्यापासून आपल्या बँक खात्यामध्ये आपल्याला दोन त्या ठिकाणी एस एम एस येतील. पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आता त्या ठिकाणी सरकारनं एक चार टप्पे केलेले आहेत, कारण आता मोठा निधी, मोठा पैसा वाटायचा आहे. सुरुवातीला तीन टप्पे करण्यात येत होते की बारा जिल्हे, बारा जिल्हे, बारा जिल्हे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. तर आता मात्र त्याऐवजी चार टप्पे करण्यात आलेले आहेत. नऊ जिल्हे, नऊ जिल्हे, नऊ जिल्हे, नऊ जिल्हे, म्हणजे नऊ चौक छत्तीस अशा प्रकारे चार याच्यामध्ये. तर बघा, आज नऊ जिल्ह्यांमध्ये आज रात्री सात वाजता पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. तर या जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला वाचून दाखवतोय. तुमचा जिल्हा याच्यामध्ये आलेला आहे का मला कमेंट करून लगेच सांगा. आता व्हिडिओ जवळपास संपत आलाय, तुम्हाला मी लिस्ट वाचून दाखवतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी किंवा व्हिडिओ संपवण्यापूर्वी सर्व लाडक्या बहिणींना, सर्व आमच्या ताईंना विनंती आहे, लगेचच आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण सर्वात आधी सर्वात जी ब्रेकिंग न्यूज असते, जी अपडेट असते, ही सर्व अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. कृपया एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि तुम्हाला हा डबल धमाका हे मकर संक्रांतीचं गिफ्ट आवडलेलं आहे का. जर आवडलं असेल तर तुम्ही धन्यवाद मोदी किंवा धन्यवाद फडणवीस साहेब असं देखील म्हणू शकता. आता बघा, जे नऊ जिल्हे आहेत त्यांची नावं मी तुम्हाला सांगतोय. पहिला जो विभाग आहे तो पुणे विभाग आहे. बघा, पुणे विभागामध्ये पाच जिल्हे येतात, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. तर याच्यापैकी दोन जिल्ह्यांची नावं आहेत सातारा आणि सांगली. होय, वारंवार तीस तीस नावं येतात, सातारा आणि सांगली. आता तिथले जे काही पुढारी वगैरे असतील, लोकनेते असतील, त्यांची ही सगळी काही जी आहे, तर बघा त्यांचा तो प्रभाव आहे. सातारा आणि सांगलीचं नाव आहे. दोन जिल्ह्यांना पैसे आज संध्याकाळी सात पासून जमा होत आहेत, बेचाळीसशे रुपये संक्रांतीचं गिफ्ट. दुसरा विभाग आहे नाशिक विभाग. तर नाशिक विभागात बघा पुन्हा एकदा धुळे आणि नंदुरबारचा नंबर लागलाय. धुळे आणि नंदुरबार या दोन जिल्ह्यांना पैसे येणार आहेत आज संध्याकाळी सात वाजता. बाकीचे जे जिल्हे आहेत नाशिक, जळगाव आणि अहिल्यादेवीनगर यांना मात्र अजून एक दिवस वाट पाहावी लागेल. खरं तर आता शनिवारी बँका बंद असणार आहेत, तेव्हा शनिवारही जाणार आहे, रविवार थेट सोमवारी त्यांना बाकीच्या जिल्ह्यांना पैसे न सोमवारी आणि मंगळवारी येणार आहेत. पुढे बघा नागपूर विभाग आहे. तर नागपूर विभागामध्ये त्या ठिकाणी गोंदिया आणि भंडारा, होय गोंदिया आणि भंडाऱ्याला आज पैसे येतील. वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या चार जिल्ह्यांना मात्र दोन तीन दिवस वाट पाहावी लागणार आहे. पुढचा विभाग आहे कोकण विभाग. कोकण विभागामध्ये एकूण सात जिल्हे येतात, तर त्याच्यापैकी मुंबई शहरामध्ये पैसे येणार आहेत. मुंबई शहर जिल्हा आणि मुंबई उपनगर जिल्हा यांना पैसे आहेत, परंतु ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांना मात्र वाट पाहावी लागणार आहे. आणि आता बघा थोडासा अन्याय झालेला आहे छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये, कारण या ठिकाणी एकाही जिल्ह्याचं नाव नाही. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, बीड, जालना, धाराशिव, लातूर, हिंगोली, परभणी, नांदेड कोणत्याही जिल्ह्याचं नाव आलेलं नाही. शेवटचा विभाग आहे अमरावती विभाग. याच्यामध्ये फक्त आणि फक्त एक जिल्हा आलाय, तो म्हणजे अकोला. अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम यांना मात्र सोमवारी आणि मंगळवारी पैसे येतील.
तर बघा, फक्त अकोल्याला पैसे आहेत. तर असे आहेत हे नऊ जिल्हे, यांना आज संध्याकाळी सात वाजता पैशांचं वाटप केलं जाणार आहे. ज्या ज्या जिल्ह्यांची नावं आली त्या सर्वांचं अभिनंदन. बाकीच्या जिल्ह्यात ज्या महिला आहेत काळजी करू नका, थोडीशी वाट पाहावी लागेल, परंतु मकर संक्रांतीच्या आधी हे संक्रांतीचं गिफ्ट शासनाकडून आपल्याला प्राप्त होतंय. खरोखर डबल धमाका आहे. तुम्हाला हा डबल धमाका आवडला का? आवडला असेल तर कमेंटमध्ये हो नक्की लिहा, लाईक करा आणि हो म्हणा. आवडला नसेल तर नाही सुद्धा म्हणू शकता. अनेक सरकारी योजना सुरू आहेत. या सर्व सरकारी योजनांचा जर तुम्हाला लाभ हवा असेल आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण अनेक महिलांनी सूर्यचूल मोफत मिळवलेली आहे. फुकट स्वयंपाक चालू आहे उन्हावरती, कुठेही जाण्याची गरज नाही, ना लाईट बिल येतं ना गॅसचं काही काही झंझट आहे. तेव्हा सूर्यचूल जर हवी असेल सूर्यचूल असं लिहा. आम्ही सूर्यचुलीचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे, परंतु अनेक महिलांना तो व्हिडिओच मिळत नाही. का मिळत नाही? छोटंसं काम करायचंय, या चालू व्हिडिओला लाईक करायचंय आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायचंय. फक्त हे छोटंसं काम आपण केलं, पाठीमागचे सुद्धा व्हिडिओ दिसतात, पुढे येणारे व्हिडिओ सुद्धा दिसतात. सूर्यचूल मिळवलेली आहे, मोफत स्वयंपाक होतोय, शिलाई मशीन मोफत मिळते आहे. पाच पाच हजार रुपये दिवाळीपूर्वी हवे असतील, आता पुढे जी दिवाळी येणार आहे एका वर्षानं, पाच पाच हजार रुपये अनुदान मिळतं शासनाकडून बांधकाम कामगारांना. त्या देखील योजनेचे फॉर्म बारा महिने चालू असतात, परंतु तुम्ही लोक भरत नाही. तेव्हा सर्व ताईंना विनंती, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि असे शेकडो अशा प्रकारच्या योजना तुमच्यापर्यंत सातत्याने तुमच्या मोबाईलवरती दिसू लागतील. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.